अहिल्यानगर जिल्ह्यात राहाता इथले अधिकारी डॉक्टर मोहसिन शेख यांनी कल्पकतेचा वापर करून महसूल विभागात प्रथमच QR code वाचनालय सुरू केले. राज्यातला QR code वाचनालयाचा हा पहिलाच उपक्रम आहे.
महसूल विभागामार्फत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना विविध कामासंदर्भातली माहिती लोकांना देण्यासाठी खूप वेळ वाया जातो. त्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यात राहाता येथील मंडळ अधिकारी डॉक्टर मोहसिन शेख यांनी QR कोडच्या माध्यमातून पुस्तकाद्वारे विविध प्रकारची माहिती देण्यासाठी QR code वाचनालय हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला आहे. डॉक्टर मोहसिन शेख यांनी सध्या आकर्षक मुखपृष्ठांची 10 QR code असलेली पुस्तकं या वाचनालयात उपलब्ध करून दिली आहेत. यामध्ये वारस कायदे, फेरफार नोंदी, महसूल प्रश्नोत्तर, तालुकास्तरीय समित्या, माहिती अधिकार कायदा, तलाठी मार्गदर्शिका, ऑनलाईन सातबारा आणि महसूल संबंधित जवळपास 101 लेखांचा समावेश आहे. QR कोडद्वारे 500 महसूल विषयक लेख सामान्य नागरिकांसाठी डॉक्टर मोहसिन शेख लवकरच उपलब्ध देखील करून देणार आहेत. याबाबत माहिती देताना डॉक्टर मोहसिन शेख म्हणाले,
या ठिकाणी नागरिकांना येणाऱ्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी त्यांनी QR code scan केल्यानंतर त्यांना संबंधित पुस्तकाची प्रत मोबाईलवर उपलब्ध होणार आहे, जेणेकरून त्यांच्या शंकांचं निरसन या ठिकाणी होणार आहे. अनेक विधिज्ञ देखील या पुस्तकांचा वापर करत आहेत. सामान्य माणूस जो ऑफिसला येतो त्याच्याकडं खूप शंका असतात, त्या शंकांचं समाधान या ठिकाणी QR code scan केल्यानंतर होत आहे.
वरिष्ठ महसूल उपजिल्हाधिकारी डॉक्टर संजय कुंडेटकर, उपजिल्हाधिकारी बबन काकडे, उपजिल्हाधिकारी गणेश मिसाळ, तहसीलदार शशिकांत जाधव, मंडळ अधिकारी विनायक यादव आणि डॉक्टर मोहसिन शेख यांच्या पुस्तकांची माहिती देणारे मुखपृष्ठ तयार करण्यात आली आहेत. त्यावर पुस्तकाचे QR code दर्शवण्यात आले आहेत. राहाता येथील तहसीलदार अमोल मोरे म्हणाले,
ई लायब्ररीमध्ये त्यांनी जे महसुली संबंधितले सातबारा असतील, वारस नोंदी असतील, माहिती अधिकार असतील, इतर बाबतीत पुस्तकं QR कोडद्वारे ई पुस्तकं उपलब्ध करून दिलेली आहेत. त्याचा फायदा निश्चितच सर्व शेतकरी बांधवांना होणार आहे. त्या पुस्तकांद्वारे त्यांना विविध नोंदींबाबतची, विविध महसुली कायद्यांबाबतची माहिती मिळेल आणि जेणेकरून त्यांची कामांमध्ये होणारी फसवणूक टाळली जाईल आणि जमिनी कायद्यांबाबतही लोकांमध्ये एक जागरूकता निर्माण होईल आणि याचा निश्चितच महसूल प्रशासनाला एक फायदा होईल.
राहाताचे ग्राम महसूल अधिकारी गणेश कांगणे म्हणतात,
राहाता मंडळामध्ये राबवलेल्या नाविन्यपूर्ण QR code वाचनालय या संकल्पनेचा फायदा आम्हा तलाठी बांधवांना मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यांचे तलाठी मार्गदर्शिका हे जे पुस्तक आहे ते QR कोडने स्कॅन केले असता आम्हाला नोंदींसंदर्भात कुठल्याही वारस नोंद असो, खरेदी खताची नोंद असो किंवा बाकी कुठल्याही इतर महसुली नोंदी असो, या संदर्भात मोठ्या प्रमाणात मार्गदर्शन होत आहे. तसेच राहाता गावातील, तालुक्यातील लोकांनाही या संकल्पनेचा मोठ्या प्रमाणात लाभ होत आहे.
राहाताचे ग्रामस्थ जितेंद्र जाधव यांनी या उपक्रमाचं स्वागत केलं आहे.
आपल्या मोबाईलवर पुस्तक स्कॅन केल्यानंतर हे पुस्तक काही क्षणामध्ये आपल्या मोबाईलवर ओपन होतं. त्याद्वारे जनतेला आपल्या प्रश्नांची उत्तरे या पुस्तकाच्या माध्यमातून मिळत असतात. महसूलमध्ये तलाठी ऑफिसला गेल्यानंतर, सर्कल ऑफिसला गेल्यानंतर जनतेला ज्या अडचणी येतात किंवा त्यासंबंधी जे काही प्रश्न असतात, त्या प्रश्नांची उत्तरं या पुस्तकाच्या माध्यमातून जनतेला मिळण्यासाठी सुलभ होणार आहे.
मोबाईलमध्ये प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअरमधून QR code scan app download करून घ्यावं आणि ॲपमधील स्कॅन पर्याय वापर करून QR code scan करावा. त्यानंतर मोबाईलमध्ये पुस्तकं पाहता येतील. आपण त्याची प्रिंटही काढू शकता आणि तो QR code इतरांनाही पाठवू शकता. महसूल विभागात QR code ही संकल्पना राबवल्याबद्दल डॉक्टर मोहसिन शेख यांना महाराष्ट्र शासनातर्फे प्रशासकीय क्षेत्रातील राजीव गांधी गतिमानता पुरस्कार 2022-23 तत्कालीन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते मुंबईत प्रदान करण्यात आला होता. राज्यातल्या महसूल विभागासाठी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी हा QR code प्रकल्प दिशादर्शक ठरणार आहे. शासकीय कामात येणाऱ्या अडचणी यामुळे दूर होणार असून QR कोडच्या माध्यमातून नागरिकांना मोबाईलवर घर बसल्या महसूल विभागातील महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी मिळणार आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अहिल्यानगरहून संजय कुमार पाठक.
विदर्भातील संत्रा उत्पादनासाठी प्रसिद्ध.